नमस्कार, मी अजित चौगुले Maharashtra Darpan मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेचच महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली होती. या निवडणुकांचा निकाल सोळा जानेवारीला लागला, तर लगेचच महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकींची घोषणा ही महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने केली होती. महाराष्ट्रातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर आज आपण धाराशिव जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या सुकटा जिल्हा परिषद गटातील शिवसेना बा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ लक्ष्मी बबन जानकर यांचा प्रचाराचा सुकटा येथील प्रचार अगदी प्रगतीपथावर चालू असताना आज पिंपरी चिंचवड व पुणे शहरात उद्योग व व्यवसायानिमित्त आलेल्या मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता सध्या आपण आज हडपसर पुणे येथून या शिवसैनिकांच्या भावना, शिवसैनिकांचे प्रचाराची रणनीती काय असणार आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम माझ्यासोबत जे शिवसैनिक आहेत त्यांच्याकडून जाणून त्यांचा प्रचार सध्या कसा चालू आहे. आपलं नाव सांगा आणि सध्या प्रचार कसा चालू आहे.
सतीश केरबा बांडेकर. प्रचार आपला जिल्हा परिषद सुकटा सर्कल मधून जिल्हा परिषद लक्ष्मी बबनराव जानकर यांचा प्रचार एकदम असं सिगेला पोहोचल्यासारखा वाटतो. चौकट गावोगाव हिंडल्यानंतर जो जिल्हा परिषद मतदारसंघातून त्या गावातून त्या गावात आम्ही जातो तर असं जाणवलं जात आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार यांचा प्रचार असा जोरात आणि एकदम भयान अशा परिस्थितीमध्ये चालू आहे आणि मशाल चिन्हाची निवडणूक असल्यामुळे लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आपण पाहतोय की धाराशिव जिल्ह्यातील पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात अनेक नागरिक, अनेक मतदार या शहरामध्ये कामाच्या निमित्तानं आलेले आहेत.
आलेले.
किती मतदार इथं आहेत आपल्या सर्कलमधील गटातील किंवा आणि मतदारांचा प्रतिसाद पुणे आणि पिंपरी चिंचवड मधील कसा आहे?
पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भरपूर धाराशिव मतदारसंघ धाराशिव जिल्ह्यातील लोक असल्यामुळे, पण असं काही नाही की पुणे जिल्ह्यातलं काही मतदार असतील तर ते गावाकडे जाणार. ते वेगवेगळे गटवाईज केले तर असं सांगता येणार नाही की किती मतदार आहेत. पण पण आता मी माझ्या मतदारसंघात नाही नाही म्हणजे पंचवीस तीस मतदार असतील असे हडपसर एरियामध्ये, असं मला जाणवलं जातं.
नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे शहरी?
नागरिकांचा शहरी भागातनं प्रतिसाद चांगल्या प्रकारे असल्या असल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला असं सगळ्यांना माहित असल्यामुळे, सगळ्या ग्रामीणमध्ये बी असल्यामुळे, शिवसैनिक शिवसेना स्थापन असल्यामुळे असं वाटतंय की प्रचार व्यवस्थित चालू आहे.
आपण पाहतोय नुकतंच झालेल्या <clears throat> नगरपालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाला कुठेतरी अपयशाचा सामना करावा लागला होता, परंतु तुमचा जो धाराशिव जिल्हा आहे त्या धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे कुठेतरी महाराष्ट्रात एक चांगल्या प्रगती पॉप्युलर चेहरा असणार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली धाराशिवची निवडणूक होती. तर किती अपेक्षा आणि किती निवडून जागा येतील असं होतंय?
नाही, धाराशिवचा डाण्या भाग म्हणूनच प्रसिद्धी मिळालेली ओमदादा असल्यामुळे आणि त्या मतदारसंघात साडेतीन हजार साडेतीन लाख मताने जर विजय होणार उमेदवार असेल त्याच्याबद्दल ते शिवसैनिक जिवंत शिवसेना असल्यामुळे मराठवाड्याची जिवंत शिवसेना आहे ते. त्यामुळे असं वाटतंय की आम्हाला जिल्हा परिषद सर्कल किंवा धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण गटाकडे येतील अशी अपेक्षा वाटते.
आपल्यासोबत सुकटा ग्रामपंचायतच्या सरपंच आणि उमेदवार असणाऱ्या लक्ष्मी बबन जानकर यांचे सुपुत्र शंकर जानकर हे सुद्धा पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना शहरातील मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि त्यांच्या गावाकडेही प्रचाराची रणनीती काय असणार आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं Maharashtra Darpan मध्ये स्वागत आहे. कसा प्रचार चालू आहे तुमचा?
एकदम जोरात प्रचार चालू आहे. आता आम्ही हडपसरमध्ये आलेलो आहेत. आमच्या गावातले जे नागरिक आहेत किंवा आमच्या सर्कलमधले जेवढे पण मतदार आहेत त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. इथं येऊन प्रत्येकाची गाठभेट घेऊन हे करतोय. प- एकदम अं, चांगल्या प- प्रकारचा आपल्याला प्रतिसाद तर मिळतोय.
खरं पाहिलं तर येणाऱ्या येणाऱ्या पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची मतदानाची तारीख आहे. मतदानासाठी फक्त सात दिवसाचा अवधी, उद्या सत्तावीस जानेवारीला अर्ज माघारी घेण्याचा दिवस आहे आणि पाच फेब्रुवारीला तर मतदान आहे. फक्त सात दिवसाचा कालावधी उमेदवारांना प्रचारासाठी आहे. तर या काळात अनेक मतदारांशी पोहोचायचं आहे. प्रचाराची रणनीती नक्की काय असणार आहे?
सध्या तर मी पुण्यातून प्रचार चालू केला आहे. पुणे पिंपरी चिंचवड मधील सगळे जेवढे माझ्या सर्कलमधील बांधव आहेत त्यांच्या गाठीभेटी घेऊन मी पुण्यातून प्रचार चालू केला आहे. तसेच आई वडील भाऊ हे गावाकडे प्रत्येक गावोगावी जाऊन गाठीभेटी घेऊन प्रचार चालू केलेला आहे. जितक्या जास्त संख्येनं लोकांपासून पोहोचता येईल ह्या प्रयत्न आम्ही करतोय सध्या.
आपण पाहतोय सुकटा जिल्हा परिषद गटातील अनेक कामं काय मार्गी लागली आणि येणाऱ्या काळात तुमचं निवडणुकीचं विजन काय असणार?
विजन असणार आहे. आता तर आपण सध्याला सरपंच आहेत, आपण ज्यांना घरं नाही त्यांना घरकुल दिलेले आहेत. रस्ता, जे मूलभूत गरजा आहेत, अन्न, निवारा, पाणी, वस्त्र ह्या पूर्ण करण्याचं ही करतो आपण. त्यामध्ये रस्ते आले, शाळा, दवाखाने हे सगळे कामं करू.
खर तर धाराशिव जिल्ह्याचे खासदार असणारे ओमराजे निंबाळकर यांची सभा आपल्या मतदारसंघात होणार आहे का?
शंभर टक्के अठ्ठावीस तारखेला त्यांची सभा आपल्या सर्कलमध्ये होणार आहे.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिव जिल्ह्यातील सुकटा जिल्हा परिषद गटातील सर्व शिवसैनिक. त्यांनी सांगितले येणाऱ्या काळात सुकटा जिल्हा परिषद गटातील रस्त्याची कामं असतील, मागील त्याला घरकुल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा त्या सुकटा सर्कलमधील सर्व होतकरू मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षणाची सोय करून देण्याचं आश्वासन या शिवसैनिकांनी आपल्याला दिलेलं आहे. आपण या Maharashtra Darpan तर्फे त्यांच्या या निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊया.